ए नाही द्यायची गाडी सर्व्हिसिंगला, हिला काही गरज नाही सर्व्हिसिंगची, हिला घेऊन जायचे. हिमालय. अरे बॅग पैसे आहेत काय?
बघ.
अरे याच्यात तर बॉम्ब आहेत.
आता
आता जाऊ पोलीस स्टेशन मध्ये.
एक फुटला का?
सांगू त्यांना एकच भेटला, एक फुटला रस्त्याला. गुड मॉर्निंग, कसे आहेत सगळे? मजेतच असतील. मी आलो शेतावरती. वाला आपला याच्या उडदाच्या शेंगा करपून खरल्यात, सगळ्या शेंगा उफाळल्यात. इकडं हर्षद आहे, पप्पा, इकडं मम्मी आहे. शेंगा खुडायला घेतल्यात. वातावरण किती छान झालेलं आहे. आज आहे सव्वीस जानेवारी. हा
तुम्हाला मला व्हिडिओ काय असला तर सांगा.
उडीद बिडीत पाहिजे असला तुम्हाला तर सांगा, मम्मीकडे ऑर्डर देऊन ठेवा किती पाहिजे ते. शेंगा खुडायला या पण.
पैसे कसे काय देतील ते आपल्याला?
हा
पोराला आले पैसे कसे काय देतील आपल्याला?
जा या खुडाला ना घेऊन जा, पैसे नका देऊ. शेंगा मला काय दिसतच नाही, करपल्यात सगळ्या इथे.
तुझं लक्ष त्या मोबाईलमध्ये आहे, तुला काय या बघ इकडे.
शेंगा खुडू पटापट पटापट. झाड घ्यायला लागतं.
हम्म. घे ना झाड.
इकडं आहेत अजून शेंगा, इकडं कुठल्याच नाही का या साईडला? हा चला, एक थायला भरला, म्हणजे दोन तीन पिशव्या भरल्यात. हर्षदनी चालवलं एक थायला. खाली कुठल्या शेंगा त्या? हे असा गवत मुलं वाटवला लागतं सगळा. काय शेंगा बिंगा झाडा मरतात सगळी. इकडे कंपाऊंड मोरला दोरा आहे सगळा रात्री. हा दोरा आतमध्ये जातात सगळी. वालाला फुला बिला आल्यात. वास पण मस्त येतो, एकदम मस्त वास येतो वाळ. शेंगा पण आले त्या. दोरा रात्रीच्या ऐकत नाही, जाम दोरा असतो. वाल मस्त झालाय पण बांधायला लागेल ही साडी, नाही बांधले तर मग तुरीच्या शेंगा पण झाल्यात मस्त. हम्म मस्त फुलं बिलं आल्यात. चला भाकरी खाला. चवलीच्या शेंगा पण द्या. भूक लागली, भाकरी खाऊन घेऊन ते. चला भाकरी खाऊन घेऊ. जाऊन नंतर पहिले गाडी सर्व्हिसिंगला देऊन येऊन दे. साडे दहा वाजता बोलवलाय शोरूमवाल्याने, पण काय भाकर नंतर खाऊ, पहिले गाडी देऊन येऊ, मूस गर्दी असते तिथं. हर्षद चल, चप्पल कुठे ठेवली मी? सर्व्हिसिंगला द्यायला हे नाही द्यायची गाडी सर्व्हिसिंगला, हिला काही गरज नाही सर्व्हिसिंगची, हिला घेऊन जायचे. गाडी घेऊन जाऊ, सर्व्हिसिंगला देऊ ना येऊ लगेच. काय तुझा? हा रेस लावलाय रेस माझ्या गाडीची. हा उलटा पालटा होईन मी. हा रेस लावून आपली गाडी मेंढायला जागेत. गाडी घेऊन आलोय शोरूमला. शोरूम काय बंद आहे, सनी काय आला नाही अजून. गाडी लावली इथं, तो कधी येत ते आता वाट बघू थोडा पाच दहा मिनिटं करू फोन, बघू येतो.
गाडी दिले तर निघतो घरी. फोन केला का त्यांनी येऊ गेला. आंघोळ बिंगोल धुवून भाकरी बिकरी खाऊ सगळा आरामशीर येऊ.
एवढं पातळ टाकलं नाही पळ्या
एक लात घातली तर पडेल दुसऱ्या बाजूला. काय
पडायचा नाही पण पाणी बिनी शिपला नाही व्यवस्थित होते.
नाही, वरची साईड लय मोठी गेले जाई. ही वरची बाजू आहे ना ही
ते काय सांगला ती वरती होल दिसत ना, त्या लेवलला रस्ता येणार आहे.
वरची बाजू मोठी, वरची बाजू मोठी टाकली तरी जाड आणि साईडची बाजू पातळ गेले.
आणि ते होल आहेत ना वरती, ते ते होल कशा ठेवलं माहिती का, रस्त्यावरचा पाणी जायला आतमध्ये.
हो का?
हा मजबूत आणलं ते.
स्प्रे घेऊन आलेला आहे. स्प्रे कुठं मारच पाडे? हा
स्प्रे मारायचे मामाच्या गाडीला,
मग इकडे का आणलाय?
इकडे घेऊन येणार गाडी.
हो का? अच्छा,
या भाकरी घाला मासे आहेत मस्तपैकी आपले तेल आप्पे मले, हे तेल आप्पे आणि मले. चला भाकर खाऊन घेऊ, मी टाइम झाला ना भाकर घालायला, भूक लागली.
काय करतो?
बघ ना आता काय करतो.
कधी कधी गेलती? मग ह्यो मागचा लय मागचा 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 मागच्या रविवारी.
आता बघ का दिसतंय इथं, का दिसतंय अभी नाही दिखे का देख
किती रविवार झाले बरं मस्त आहे. मागच्या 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 रविवारी कॅडबरी नाही नेलती त्यांच्या. एवढं मग टाकून दिलं, सोलून दिलं तर.
लागली नवीन दिसायला खूप
जा तिकडे जागेवर चल भाजी बनव.
कुठली हो.
युट्यूबला सर्च
मार चल द्या पूर्ण.
एवढा रस.
ते दिसल फेकी.
युट्यूब.
तर चाललोय फोटोशूटला डॅमला. जेवण बिवून झालंय थोडा, निघलो बाहेर जरा जाऊन बोलून फोटोशूट करून येऊ थोडासा. काय का व्हिडिओ करायचे, शॉर्ट व्हिडिओ. डॅम रोडला चाललोय.
त्या शॉर्ट व्हिडिओ साठी ह्या एवढा घेतलाय बोजा.
बोजा म्हणजे त्याच्यात तुझा साहित्य आहे अर्धा.
काय आहे दाखवा, काय आहे माझ्या साहित्य लगेच दाखवा दाखवा.
हा दाखव, काढून दाखव. हा
यो टी शर्ट,
हा
तुझा
यो टी शर्ट तुमचा,
तुझा
तुझा
हे पॅन्टची बटन तुमची, या बस घेतलाय तो पण तुमचा.
तुझी
हो काय?
नॉनसेन्स.
ते लिपस्टिक कोण दाखवेल? तर चला जाऊया,
ते तर मुसलमानच झालं, टोपीच घालायचं बाकी राहिले फक्त.
चला मग तर जाऊन येऊ. व्हिडिओ करायचेत ना, आज व्हिडिओ टाकला होईल, व्हिडिओ जाऊन येतो करू.
बघ त्या बघ
चला आलो डॅम रोडला फोटो काढायला. फोटो काढू थोडे, दोन तीन फोटो काढू. दर्शन येतच आहेत, फोटो काढू जरा. पाणी बिणी एकदम मस्त पद्धतशीर दिसतं इकडं डॅमचा. गाड्या बिड्या चालू आहेत रस्त्याला.
काय मागायला.
फोटो काढून झालेले आहे, आता निघूया घरी. वाट बघत असतील, सहा वाजून गेलेले आहेत. चला, तुला का अजून एक फोटो क्लिक करायचे का? हा तुला का तिचा एक फोटो काढून दे मग. झाला एक फोटो व्हिडिओ करून झालेले आहेत, आता निघालोय घरी. जोरात फोटोशूट नाही व्हिडिओ चालू होती. रस्ता पण खराब आहे.
ही गाडी थार घेऊन उभे आहेत बघ.
चला तर मग भेटूया आता डायरेक्ट घरी. काय आहे? हा काय खोकत आहे?
हा?
खोकत आहे काय?
नाही पप्पा माझा दूध का आला खोकला आला म्हणजे खोकत आहे का मी?
मग काय करते?
मला नाही खोकला आला ढेव का ढेव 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 ढेव.
आलो जाऊन फोटोशूट करून, व्हिडिओ करून, शॉर्ट व्हिडिओ करून. मावशीने तिकडे कल्टी मारलेली आज. <laughs> काय कोण बोलते? पप्पाने आणले मुंडी बाजारातून, मम्मीने घेतले मुंडी बनवायला. आणि बघा मुंडी कटिंग केले. मम्मीने इकडे लसूण चेचायला घेतलं, कांदा कापलेला आहे, कुकर ठेवला इकडं, तेल अजून टाकलं नाही. तर आपण आता मुंडी झाल्यावरच येऊ डायरेक्ट. वास घ्यायला, टेस्ट करायला. चला जेवण झालेलं आहे. जेवताना व्हिडिओ करायला भेटले नाही, आता आठवण आली मला व्हिडिओ करायला, व्हिडिओ करायला.
माझ्याकडे नको येऊ.
चला हे बघ कशी मशीर लावली माझ्याकडे नका घेऊ.
ताडीला थंडी वाजते जास्त. होय सोनू, काय चाललंय?
सोनू बोल ना. हाय मामा, जेवला का? हो इकडं
जेवून बसलो.
इकडं बघ ना शोक. मामाला बोल ना, हाय मामा, जेवले का?
बघ टॉमी आला ना, धरला. अरे अरे बाबा चापला.
स्वतः स्वतःच्या दाराशी डॉन असतो ना तो. हा,
डायरेक्ट गेमच केली.
स्वतःच्या दाराशी लय दादागिरी करतोय. कसा उतारा मारला. बोल ना मामा, हाय मामा, जेवले का?
आता तिकडून जाईल बघ बरोबर पाय ठेकीत.
बोल ना, बोल ना, बोला आता. आता बोल, जेवले का? आता बोल ना, हाय मामा, जेवले का? बोल ना,
नाही.
बोल ना, काय खाल्लं तुम्ही?
मुंडी पाय.
भारी आहे, बोल ना.
जेवण बिवण झालेलं आहे, थोडा बाहेर बसू, शेकू. व्हिडिओ कशी तुम्हाला वाटली नक्की सांगा, कारण आज टाईमच झाला ना. आजचा रविवार होता, सव्वीस जानेवारी, त्यानंतर कामं भरपूर होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.